तरुणीवर बलात्कार करणारा आरोपी हा ऊसाच्या शेतात लपल्याची माहिती आहे. गुनाट गावी हा आरोपी लपला असल्याची माहिती आहे. ड्रोनच्या माध्यमातून या आरोपीचा सध्या शोध सुरू आहे. पोलिसांची पथकं आणि संपूर्ण फौजफाटा त्या ठिकाणी दाखल झालेला आहे. शेतामध्ये आरोपी लपल्याची माहिती पोलिसांना मिळालेली आहे आणि त्यानंतर आता पोलीस आरोपीचा कसून शोध घेत आहेत. ड्रोनच्या माध्यमातून देखील आरोपीचा शोध सुरू करण्यात आलेला आहे. गुनाट या गावी आरोपी लपलाय, शेतामध्ये तो लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळालेली आहे आणि त्यानंतर आता पोलिसांची पथकं त्या ठिकाणी दाखल झालेली आहेत. ड्रोनच्या माध्यमातून देखील आरोपीचा शोध घेतला जातोय. पुणे ग्रामीण पोलीस देखील कसून तपास करतायत. तर तरुणीवर बलात्कार करणारा आरोपी हा ऊसाच्या शेतात लपला असल्याची माहिती आहे. गुनाट गावी हा आरोपी लपलाय अशी माहिती आहे आणि ड्रोनच्या माध्यमातून या आरोपीचा शोध सुरू करण्यात आलाय. आरोपी दत्ता गाडे याचा शिरूर पोलीस शोध घेत आहेत. आरोपीच्या शोधासाठी पुणे पोलिसांच्या अनेक तुकड्या गुनाट या गावात रवाना झाल्यात. पोलिसांचा मोठा फौजफाटा गुनाट गावात दाखल झालेला आहे. पुण्याच्या स्वारगेट बसस्थानकामध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर शिवशाही बसमध्ये बलात्कार करण्यात आला. नराधम आरोपी दत्ता गाडे हा शिरूरमधील गुनाट या गावी लपलाय अशी माहिती आहे. त्याच्या शोधासाठी आता पोलिसांनी ड्रोनचा देखील वापर केलेला आहे. ड्रोनच्या मदतीनं दत्ता गाडे याचा शोध घेतला जातोय. गुनाट गावातील शेतात आरोपीचा शोध पोलिसांकडून घेतला जातो आहे आणि गुनाट गावातील ही दृश्य आपण पाहतोय. पोलिसांचा मोठा फौज फाटा त्या ठिकाणी दाखल झालेला आहे. ड्रोनच्या माध्यमातून देखील आरोपीचा शोध घेतला जातोय. पोलिसांची विविध पथकं आरोपीच्या मागावर आहेत. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात शिवशाही बसमध्ये झालेल्या या बलात्काराच्या घटनेनंतर संपूर्ण Maharashtra मधनं संतापाची एक लाट उसळलेली आहे. तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत आणि त्यानंतर आता पोलिसांची विविध पथकं या आरोपीच्या मागावर आहेत. आरोपी सध्या फरार आहे. त्याच्या या गुनाट गावात देखील आता पोलिसांचा हा फौज फाटा दाखल झाल्याची ही सगळी दृश्य आपण पाहतोय. पोलिसांची विविध पथकं तयार करण्यात आलेली आहेत आणि पोलीस या संपूर्ण परिसरामध्ये तैनात आहेत. हेमंत चापुडे आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरनं आपल्या सोबत आहेत. हेमंत, आपण दृश्यांमध्ये पाहतोय पोलिसांचा मोठा फौज फाटा त्या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि आरोपीचा शोध घेतला जातोय. कशा पद्धतीचे अपडेट्स आहेत, काय नेमकं घडतंय?
नक्कीच पुणे स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी हा शिरूर तालुक्यातील गुनाट गावचा मूळचा रहिवासी असून आरोपी काल सायंकाळी आठ वाजता याच परिसरात पाहिल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली असून पोलीस सुद्धा या अनुषंगाने कसून तपास करत आहेत. आरोपी हा ऊसाच्या शेतात लपला असावा असा अंदाज पोलिसांना असून या अनुषंगाने ड्रोन कॅमेऱ्याची मदत घेतली जाते, श्वानाची मदत घेतली जाते. या ठिकाणी आता जर पाहिले तर काही वेळापूर्वीच पुणे पोलिसांचा मोठा फौजफाटा गुनाट गावात दाखल झालेला आहे. शंभर पेक्षा मोठा पोलीस फौजफाटा या ठिकाणी आला असून सध्या पोलिसांकडनं सर्व पोलीस प्रशासनाकडनं जे काही कर्मचारी आहेत त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. ऊसाचं सर्व शेत आता पिंजून काढलं जाणार असून आरोपी हा ऊसाच्या शेतात लपलेल्या जवळपास आता कन्फर्म होत आहे. त्या अनुषंगाने मोठा फौजफाटा आता सध्या पुणे पोलिसांचा गुनाट परिसरात पाहायला मिळत असून आरोपीला कधी पकडणार हे पाहणं सध्या महत्वाचं असणार आहे.
हेमंत, आरोपीने हे दुष्कृत्य केल्यानंतर तो त्याच्या शेतामध्ये लपून बसला होता, त्याच्या मूळ गावामध्ये गेला आणि पहाटेपर्यंत तो गावामध्येच होता अशी देखील पोलिसांना माहिती मिळाली आणि त्यानंतर आपण पाहतोय आता या पद्धतीचा तपास पोलीस त्याच्या मागावर आहेत.
नक्कीच आरोपी पुण्यात पहाटे दुष्कृत्य करून सकाळी अकरा वाजता तो त्याच्या गावात आला आणि त्यानंतर आरोपी सायंकाळी पाच वाजेपर्यंत त्याच्याच गावात होता. पाच वाजता त्याला पाहिल्यानंतर काल सायंकाळी आठ वाजेपर्यंत सुद्धा याच परिसरात असल्याचे त्यांना पोलिसांना काही माहिती मिळाली आणि त्या अनुषंगाने संपूर्ण आजूबाजूचं ऊसाचे शेत खरं तर पिंजून काढलं जात आहे. मोठी पोलीस कुमक या ठिकाणी आता दाखल झालेली असून आरोपीला आता शोधणं जवळपास पोलिसांना शक्य झालेलं असं म्हणावं लागेल, कारण की मोठा फौजफाटा गुन्हाट परिसरात सध्या पाहायला मिळत आहे.
हेमंत, गावामध्ये आपण पाहतोय मोठ्या संख्येनं आता पोलिसांचा फौजफाटा आपल्याला दिसतो आहे आणि ही दृश्य देखील आपण पाहतोय पोलीस कसून तपास त्या ठिकाणी करतायत. आरोपीच्या मागावर पोलीस आपल्याला पाहायला मिळतायत. डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून देखील आरोपीचा शोध घेतला जातोय. पोलिसांनी ग्रामस्थांशी काही संवाद साधलाय का? आरोपीच्या संपूर्ण कुटुंबासंदर्भात काही माहिती आहे का?
नक्कीच पोलिसांनी आरोपीच्या भावाला चौकशीसाठी ताब्यात घेतला असून जर या ठिकाणी आपण परिस्थिती पाहिली तर आजूबाजूच्या गावी जे काही पोलीस पाटील असतील आजूबाजूच्या गावचे, त्या पोलीस पाटील यांना पोलिसांनी खरं तर एकत्रित घेऊन बोलवून त्यांची मिटिंग सुद्धा घेतलेली आहे. जवळपास कुठे दिसला तर पोलीस प्रशासनाचे संपर्क साधण्यास सुद्धा आवाहन केलं असून पुणे पोलिसांनी खरं तर आरोपीला शोधून देणाऱ्यांना एक लाखाचं बक्षीस.
निश्चित निश्चित हेमंत, थोडंसं थांबवतोय, या संपूर्ण परिस्थितीचा आढावा तुम्ही घेतलेला आहे, पाहूयात.
पुण्याच्या स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी मूळचा शिरूर तालुक्यातील गुनाट गावचा रहिवासी असून आरोपी पुण्यात पहाटे दुष्कृत्य करून हा खरं तर त्याच्या गुनाट या मूळ गावी आला होता आणि त्याचं सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपल्या घरीच वास्तव्य होतं आणि त्यानंतर काल सायंकाळी सुद्धा उशिरा त्याला याच परिसरात पाहिल्याने पुण्यातील पोलिसांचे मोठा फौज फाटा खरं तर या ठिकाणी गुनाट गावात पाहायला मिळत आहेत. मोठे पोलीस कुमक खरं तर गुनाटमध्ये दाखल झाले असून खरं तर पुणे पोलिसांकडनं आरोपीच्या शोधासाठी ड्रोनची मदत घेतली जाते, श्वान पथकाची मदत घेतली जाते आणि या अनुषंगाने पुणे पोलीस खरं तर या परिसरात मोठी कुमक घेऊन आले असून आता ऊसाचं शेत पिंजून काढलं जाणार आहे. पुणे पोलिसांचे अधिकारी सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतात आणि या ठिकाणी खरं तर आरोपीच्या शोधासाठी आता मोठा बंदोबस्त पोलीस फौजफाटा पाहायला मिळत असून आरोपीला कधी अटक करणार हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे. हेमंत चापुडे, झी मीडिया, शिरूर, पुणे.
तर आरोपीच्या गुनाट या गावची ही दृश्य आपण पाहतोय. पोलिसांचा मोठा फौजफाटा गावात पोहोचलेला आहे. दुष्कृत्य केल्यानंतर हा आरोपी शेतामध्ये ऊसाच्या शेतात लपला होता अशी माहिती पोलिसांना मिळालेली आणि त्यानंतर आता पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. तपास या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांकडून सुरू करण्यात आलेला आहे. ड्रोनच्या माध्यमातून देखील आरोपीचा शोध सुरू आहे अशी माहिती आहे. श्वान पथक देखील त्या ठिकाणी पोहोचल्याची माहिती समोर येते. दत्ता गाडे याचा शिरूर पोलीस आता शोध घेत आहेत. पुन्हा एकदा जाऊयात, हेमंत चापुडे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. हेमंत, आपण पाहतोय आरोपीच्या भावाची देखील पोलिसांनी चौकशी केली, जबाब नोंदवला, त्यानंतर ग्रामस्थांशी सोबत ग्रामस्थांसोबत देखील पोलिसांनी काही चर्चा केली आहे का? कारण आपण पाहतोय मोठा फौजफाटा त्या संपूर्ण परिसरात सध्या पाहायला मिळतोय.
तर ही दृश्य आपण पाहतोय, गुनाट गावात पोलिसांचा मोठा फौजफाटा सध्या आपल्याला पाहायला मिळतोय आणि आरोपीचा कसून शोध घेतला जातोय. तरुणीवर बलात्कार करणारा आरोपी उसाच्या शेतात लपल्याची माहिती होती. त्यानंतर तो गुनाट गावी गेला. पहाटेपर्यंत तो गावातील शेतामध्ये लपला होता अशी पोलिसांना माहिती मिळाली आणि त्यानंतर आता पोलिसांचा मोठा फौजफाटा या संपूर्ण परिसरात दाखल झालेला आहे. पोलीस आता आरोपीच्या मागावर आहेत. ड्रोनच्या माध्यमातून देखील आरोपीचा शोध सुरू आहे. दरम्यान स्थानिकांसोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी, पाहूयात.
पुण्याच्या स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी हा शिरूर तालुक्यातील गुनाट गावचा रहिवासी असून आरोपीच्या शोधासाठी पुणे पोलिसांची पथके खरं तर गुनाट गावात दाखल झालेली आहे. मी सध्या गुनाट परिसरात आहे. ऊसाच्या शेताच्या परिसरात खरं तर पोलिसांकडून ड्रोनची मदत घेतली जाते. डॉग स्क्वॉड पथक सुद्धा या ठिकाणी दाखल झाले असून श्वानाची सुद्धा मदत घेतली जाते आरोपीच्या शोधासाठी. खरं तर आरोपीची यापूर्वीची गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे. आरोपीवरती या परिसरात पुणे आणि अहमद अहिल्यानगर जिल्ह्यात अनेक गुन्हे सुद्धा दाखल आहेत. त्यामुळे या अनुषंगाने सर्व ग्रामस्थ असतील किंवा या ठिकाणचे स्थानिक रहिवासी असतील यांची सुद्धा पोलिसांकडून मदत घेतली जात असून स्थानिक नागरिक सुद्धा पोलिसांना या ठिकाणी तपासासाठी मदत करतात. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्थानिक नागरिक आहेत. काय सांगाल, आरोपीवरती यापूर्वी अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत, आरोपीने हे दुष्कृत्य केले, कसं पाहताय?
बघा, आरोपी मुळात त्याची गुन्हेगारी स्वरूपाची त्याची पार्श्वभूमी आहे, अनेक चोऱ्याचे केसेस त्याच्यावर आहे आणि त्यांनी जो काय प्रकार स्वारगेटला बलात्काराचा त्याचा आरोप आहे, ही घटना अतिशय निंदनीय आहे. आणि या माध्यमातून मी सरकारला, प्रशासनाला एवढंच सांगू इच्छितो, कठीणातली कठीण त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्याला जन्मठेप, फाशी, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये Maharashtra मध्ये हे गुन्हे घडणार नाही. त्यामुळे आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मागणी आहे.
तुम्ही स्थानिक मदत करताय, परंतु धक्कादायक बाब अशी समोर येते की आरोपीने पहाटे पुन्हा दुष्कृत्य केलं आणि तो आपल्या गावात आला अकरा वाजता आणि संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आरोपी याच गावात होता, तरी सुद्धा पोलिसांना आरोपीला पकडण्यात यश आलेलं नाही.
बघा, स्थानिक गावकरी, त्याचबरोबर आमच्या इथे पदाधिकारी झालेले करपे, त्यांच्याबरोबर आपले आमचे शिवसैनिक असतील, ते सगळेच पोलिसांना सहकार्य करून त्याला शोधण्याचा प्रयत्न करत आहे. जसा तो सापडेल ना, त्याची पोलिसांच्या हातात देण्याऐवजी पहिला आम्ही त्याला धडा शिकवू आणि नंतर पोलिसांच्या ताब्यात देऊ.
नक्कीच आरोपीच्या शोधासाठी स्थानिक ग्रामस्थ असतील किंवा या ठिकाणचे नागरिक असतील किंवा पोलीस प्रशासन या ठिकाणी कसून प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. हेमंत चापुडे, झी मीडिया, शिरूर, पुणे.
तर ही दृश्य आपण पाहतोय. आरोपीच्या शोधासाठी आता पुणे पोलिसांच्या अनेक तुकड्या गुनाट या गावात दाखल झालेल्या आहेत. पोलिसांचा मोठा फौजफाटा इथं पोहोचलेला आहे. पुण्याच्या स्वारगेट बसस्थानकात सव्वीस वर्षीय तरुणीवर शिवशाही बसमध्ये बलात्कार करण्यात आला. त्यानंतर नराधम आरोपी दत्ता गाडे हा शिरूरमधल्या गुनाट या गावी जाऊन लपला अशी माहिती आहे. त्याच्या शोधासाठी आता पोलिसांनी ड्रोनचा देखील वापर केलेला आहे. ड्रोनच्या मदतीनं दत्ता गाडे दत्ता गाडे याचा शोध घेतला जातोय.
हेमंत चापुडे आमचे प्रतिनिधी पुन्हा एकदा आपल्यासोबत फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. हेमंत, आरोपीचा शोधासाठी आपण पाहतोय पोलिसांच्या विविध तुकड्या त्या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. पोलिसांकडनं कसून शोध घेतला जातोय. काय अपडेट्स आहेत?
नक्कीच पोलिसांचा शंभर पेक्षा जास्त कुमक या ठिकाणी दाखल झाले असून स्वतः रंजन कुमार शर्मा या परिसरात दाखल झालेले आहेत. त्यांचे डॉग स्क्वॉड पथक असेल, ड्रोन कॅमेरा असेल यांची सुद्धा मदत घेतली जाते आणि आरोपीचं शेवटचं लोकेशन काल सायंकाळी आठ वाजता याच परिसरात आढळून आल्याची सुद्धा माहिती मिळते आणि या अनुषंगाने पोलिसांकडनं खरं तर अधिकची कुमक मागवण्यात आलेली असून ऊसाच्या शेतात आता पोलीस खरं तर या आरोपीचा शोध घेणार आहे. या परिसरात मोठ्या प्रमाणात बिबट्याची दहशत आहे, त्यामुळे बिबट्याचा सुद्धा अडसर येतो म्हणून पोलिसांनी खरं तर आपल्या कर्मचाऱ्यांना तशा सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आता पोलीस सर्व खबरदारी आपल्याला घेताना पाहायला मिळत असून संपूर्ण ऊसाचं शेत आजूबाजूला पिंजून काढून आरोपीचा शोध घेतला जाणार आहे.
निश्चितच हेमंत, तुम्ही त्या ठिकाणी गेलेला होतात, गुनाट गावातल्या गावकऱ्यांसोबत, तिथल्या स्थानिकांसोबत तुम्ही बातचीत केली. अशा पद्धतीचे अनेक गुन्हे देखील यापूर्वी आरोपीनं दत्ता गाडेनं केलेले आहेत, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आपण ऐकतोय.
नक्कीच आरोपीची खरं तर गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. आरोपी खरं तर पुणे आणि अहिल्यानगर असा प्रवासी वाहतूक करायचा आणि या काळात आरोपी महिलांना लिफ्ट देऊन त्यांच्याकडनं सोन्याचे दागिने आणि पैशाची लूट करायचा आणि त्याच्या पार्श्वभूमीचे त्याच्यावरती शिरूर असेल, शिक्रापूर असेल, अहिल्यानगर भागातही काही गुन्हे दाखल आहेत आणि त्यामुळे त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याने तशाच सूचना पोलिसांकडून आपल्या कर्मचाऱ्यांना देण्यात आलेला आहे. आरोपी हा गुन्हेगारीचा पार्श्वभूमीचा असल्याने तो पुन्हा पोलीस कर्मचाऱ्यांवरती सुद्धा हल्ला करू शकतो, त्यामुळे अशा वेळी काय खबरदारी घेतली पाहिजे अशा सुद्धा सूचना सध्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना दिल्या असून पोलिसांची पथके सध्या ऊसाच्या शोध शेतात शोधण्यासाठी रवाना होत आहेत.
हेमंत, आता शोध पथकं जी आहेत ती गाव गावाला लागून असलेलं जे ऊसाचं शेत आहे त्या ठिकाणीच हा संपूर्ण सर्च ऑपरेशन राबवलं जाणार आहे, त्या ठिकाणी शोध घेत आहेत पोलीस.
नक्कीच जवळपास चार ते पाच किलोमीटरचा हा परिसर आहे सर्व आणि सर्व या आजूबाजूच्या शेतातले ऊसाचे शेत हे पिंजून काढले जाणार आहे. महत्वाचं म्हणजे पुणे पोलिसांनी डॉग स्क्वॉड पथकाची मदत घेतलेली आहे. डॉग स्क्वॉड जे काही श्वान आहे त्या श्वानाकडनं शेवटचं लोकेशन जवळपास याच परिसरात मिळालं असल्याने हा अधिकची कुमक मागवण्यात आलेली आहे. त्यामुळे जवळपास पोलिसांना खात्री झालेली आहे की आरोपी याच परिसरात असावा आणि त्या अनुषंगाने सर्व सध्या आरोपीचा शोध या परिसरात घेतला जात आहे.
ड्रोनचा देखील वापर या संपूर्ण शोध पथकांकडनं केला जातोय. ड्रोनच्या माध्यमातून देखील आरोपीचा माग काढणं सुरू आहे.
हा नक्कीच ड्रोनची सुद्धा या परिसरात सध्या मदत घेतली जाते, कारण की ऊसाचे शेतही या ठिकाणी आहे, ऊसाची उंची सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे डोक्यापेक्षा उंच ऊसाची हाईट असल्याने अनेक वेळा दिसत नाही, त्यामुळे ड्रोनचा वापर करून या ठिकाणी ड्रोनची मदत घेतली जाते. ड्रोनच्या सहाय्याने सुद्धा पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत, श्वानाची सुद्धा मदत घेतली जात आहे आणि मोठी कुमक.
हो, आपला संपर्क तुटलेला आहे, मात्र ही तीन महत्त्वाची दृश्य आपण पाहतोय. आरोपी ऊसाच्या शेतात लपल्याची माहिती पोलिसांना मिळालेली आहे आणि त्यानंतर आता तपासाला, शोधाला वेग आलेला आहे. श्वान पथकाकडून देखील शोध सुरू आहे. ड्रोनच्या माध्यमातून देखील आरोपीचा माग काढला जातोय. आरोपीचा शोध जो आहे तो सुरू आहे. गावात पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल झालेला आहे आणि त्यानंतर आता शोध मोहिमेला वेग आल्याची देखील ही दृश्य आपण पाहतोय. आरोपी उसाच्या फडात लपला अशी माहिती पोलिसांना मिळाली आणि त्यानंतर आता ड्रोनच्या माध्यमातून आहे आरोपीचा शोध घेतला जातोय. श्वान पथकं देखील त्या ठिकाणी पोहोचलेली आहेत. आरोपींचा देखील शोध या ठिकाणी आता घेतला जातोय आणि पोलिसांचा मोठा फौजफाटा गावामध्ये दाखल झालेला आहे. पुन्हा एकदा जाऊयात, हेमंत चापुडे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. हेमंत, आरोपीच्या भावासोबत देखील पोलिसांनी बातचीत केली, पोलिसांकडून चौकशी करण्यात आली, काय नेमकी माहिती मिळाली आहे?
नक्कीच आरोपीच्या भावाला पोलिसांनी तपासासाठी ताब्यात घेतलेला आहे आणि आरोपी याच परिसरात असावा, कारण की सायंकाळी काल त्याचं याच परिसरात लोकेशन मिळालेलं आहे. काल सायंकाळी साधारणतः आठच्या सुमारास आरोपी याच परिसरात मिळाल्याचे दिसल्याची माहिती सध्या पोलिसांना मिळाली आणि त्या अनुषंगाने स्थानिक आजूबाजूच्या गावचे लोकप्रतिनिधी असतील, सरपंच, उपसरपंच असतील किंवा जे काही नागरिक असतील, पोलीस पाटील असतील, यांच्यासोबत सकाळी पोलिसांनी एक बैठक सुद्धा घेतलेली आहे आणि सध्या तशा स्थानिक ग्रामस्थांना सुद्धा सूचना केलेल्या आहेत की जर कोणाला दिसला आरोपी तर तसा तात्काळ पोलिसांशी संपर्क करावा आणि पुणे पोलिसांनी आरोपीला पकडून देणाऱ्याला एक लाखाचे सुद्धा बक्षीस जाहीर केलेलं आहे. त्यामुळे पोलिसांची यंत्रणा या परिसरात मोठ्या प्रमाणात दाखल झाली असून आरोपीचा सध्या शोध घेतला जात आहे. पोलिसांची पथके सध्या ऊसाच्या शेतात आता शोधासाठी निघालेली आहेत आणि आरोपी हा गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीचा असल्याने तशा सूचना सुद्धा पोलिसांनी केलेल्या आहे की जर आरोपीने तुमच्यावरती हल्ला केला तर काय काळजी घ्यावी अशा सुद्धा काही पोलीस अधिकाऱ्यांकडनं आपल्या प्रशासनातील जे काही कर्मचारी आहेत त्यांना तशा सूचना दिलेल्या आहेत.
निश्चितच, आणि स्थानिक लोक जे आहेत, स्थानिक ग्रामस्थ देखील या संपूर्ण तपासामध्ये पोलिसांना सहकार्य करताना आपल्याला दिसत आहेत.
नक्की स्थानिक ग्रामस्थांची सुद्धा मदत घेतली जाते. स्थानिक तरुण सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आता सध्या पोलिसांच्या मदतीला धावून आलेले पाहायला मिळत असून आरोपीची पार्श्वभूमी गुन्हेगारी असे आहे, त्यामुळे त्या अनुषंगाने सुद्धा सर्व खबरदारी घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या पोलीस पथक हे ऊसाच्या शेतात आता आरोपीच्या शोधासाठी निघलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हेमंत, शिवशाही बसमधल्या या बलात्काराच्या घटनेनंतर संपूर्ण Maharashtra भरातनं आपण पाहतोय की संतप्त अशा प्रतिक्रिया समोर येत आहेत आणि तीव्र निषेध देखील ठिकठिकाणी या संपूर्ण प्रकरणाचा केला जातोय.
हा नक्की स्थानिक तरुणांमध्ये सुद्धा याचा रोष पाहायला मिळतोय. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी सुद्धा एक ठिकाणी आपल्या प्रतिक्रिया पाहायला मिळतात. नागरिक सुद्धा स्थानिक संतप्त पाहायला मिळत आहेत. एखाद्या व्यक्तीकडनं जेव्हा एखाद्या महिलेवरती दुष् केलं जातं आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी सुद्धा मागणी या ठिकाणी स्थानिक नागरिकांकडनं सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे.
निश्चितच त्यामुळे ही तीन महत्त्वाची दृश्य आपण पाहतोय. हा आरोपी उसाच्या फडात लपल्याची माहिती आहे. त्यानंतर आता पोलिसांचा मोठा फौज फाटा संपूर्ण गावामध्ये आणि परिसरामध्ये दाखल झालेला आहे. श्वान पथकं त्या ठिकाणी आणण्यात आलेली आहेत. ड्रोनच्या माध्यमातून देखील आरोपीचा शोध जो आहे तो घेतला जातोय, कारण उसाच्या या भल्या मोठ्या शेतामध्ये आरोपी लपलाय अशी पोलिसांना माहिती आहे. त्यामुळे आरोपीचा माग काढणं हे देखील काहीसं आव्हानात्मक काम आहे. त्यामुळे ड्रोनचा वापर या ठिकाणी केला जातोय पोलिसांकडनं. श्वान पथकं देखील त्या ठिकाणी पोहोचलेली आहेत. मोठा फौजफाटा देखील आपल्याला या संपूर्ण परिसरामध्ये पाहायला मिळतोय. हेमंत,
मोठ्या प्रमाणात पोलिसांची कुमक सध्या दाखल झालेली आहे. आपण आता सध्या जर पाहिलं तर पोलिसांची कुमक ही ऊसाच्या शेतात निघालेली आहे. आता सध्या स्थितीला जर पाहिलं तर स्थानिक तरुण सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे आणि या ठिकाणी बिबट्याची दहशत आहे. आणि सायंकाळच्या वेळेस आता आरोपीला जर आपण पाहिलं तर सूर्य मावळतीला गेलेला आहे आणि अशा वेळी बिबट्याची दहशत या परिसरात आहे. अशा वेळी काय खबरदारी घेतली गेली पाहिजे, कारण की बिबट्याचे हल्ले गेली काही दिवसापासून जर पाहिलं तर या परिसरात अनेक झालेले आहेत नागरिकांवरती आणि अशा वेळी बिबट्या सुद्धा पोलीस कर्मचाऱ्यांवरती ऊसाच्या शेतात गेल्यानंतर हल्ला करू शकतो. त्यामुळे बिबट्याचा हल्ला परतवून लावण्यासाठी काय करायचं, आरोपी गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे. त्या बिबट्याच्या नंतर जर समजा आरोपीने जर पोलीस कर्मचाऱ्यांवरती हल्ला केला, हे एक मोठं संकट असणार. अशा वेळी काय खबरदारी घेतली पाहिजे, तशा सुद्धा सूचना पोलीस अधिकाऱ्यांकडून आपल्या कर्मचाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत.
निश्चितच हेमंत, आणि अंधार पडण्याच्या आधी आरोपीचा शोध घेणं देखील महत्वाचं आहे, कारण अंधार पडल्यानंतर पुन्हा एकदा आव्हानं नवीन उभी राहणार आहेत या संपूर्ण शोध तपासाच्या पथकासमोर.
नक्कीच, पण पोलिसांना तशी खात्री आहे की आरोपी नक्कीच बाहेर येऊ शकतो, कारण की आरोपी हा ऊसाच्या शेतात किती वेळ लपू शकतो, तो अन्न पाण्यासाठी नक्कीच बाहेर पडेल असं सुद्धा पोलिसांना विश्वास आहे. अशा वेळी त्याला आपण सहज एवढ्या कुमक आहे आपल्याकडे, त्यामुळे आपण त्याला पकडू शकतो असा सुद्धा पोलिसांना विश्वास आहे. आणि त्या अनुषंगाने पोलिसांनी हा मोठा फौजफाटा बोलवलेला पाहायला मिळतात. सर्व कर्मचारी आपण जर पाहिले तर पोलीस कर्मचारी हे सध्या आता ऊसाच्या शेतात रवाना झालेले आहेत आणि आरोपीचा सध्या शोध सुरू आहे.
निश्चितच गुनाट गावी आता आरोपी लपला अशी पोलिसांना माहिती आहे आणि त्यानंतर ड्रोनच्या माध्यमातून या आरोपीचा शोध सुरू झालेला आहे. आरोपी दत्ता गाडीचा शिरूर पोलिसांकडून शोध सुरू आहे. आरोपीच्या शोधासाठी पुणे पोलिसांच्या अनेक तुकड्या गुनाट या गावात रवाना करण्यात आलेल्या आहेत, दाखल झालेल्या आहेत. पोलिसांचा मोठा फौजफाटा आपण पाहतो या दृश्यांच्या माध्यमातून इथं दाखल झालाय. पुण्याच्या स्वारगेट बसस्थानकामध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर शिवशाही बसमध्ये बलात्कार झाला आणि त्यानंतर संतापाची लाट आपल्याला उसळलेली पाहायला मिळालेली आहे. या सगळ्या संदर्भातले अपडेट्स वारंवार तुमच्याकडनं घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद हेमंत या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान ही दृश्य आपण पाहतोय, आरोपी उसाच्या फडात लपल्याची माहिती आहे आणि त्यानंतर आता गावात पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपीचा शोध या ठिकाणी घेतला जातोय.